नमस्कार मंडळी, बिग बॉस मराठी पाचचा विजेता आणि प्रसिद्ध रील स्टार सूरज चव्हाणचा बहुचर्चित zapuk zupuk हा चित्रपट पंचवीस एप्रिल रोजी संपूर्ण महाराष्ट्रात चित्रपटगृहात प्रदर्शित झाला. या चित्रपटाचे दिग्दर्शक kedar shinde यांनी केलं आहे. तर जिओ स्टुडिओने या चित्रपटाची निर्मितीची जबाबदारी सांभाळली आहे. तर kedar shinde यांना या चित्रपटाकडनं खूपच अपेक्षा आहेत, कारण kedar shinde यांचे या अगोदरचे चित्रपट बॉक्स ऑफिसवर चांगली कमाई करताना दिसले. त्यामुळे साहजिकच zapuk zupuk या चित्रपटाकडनं ते नक्कीच अपेक्षा ठेवून असतील. तर अशातच या चित्रपटाचं पहिल्या आठवड्याचं बॉक्स ऑफिस कलेक्शन समोर आलं आहे. तर या चित्रपटाने पहिल्या दिवशी चोवीस लाख रुपयाची कमाई केली, तर दुसऱ्या दिवशीही चोवीस लाखच कमावले. तिसऱ्या दिवशी या चित्रपटाने एकोणीस लाख रुपये कमावले. चौथ्या दिवशी या चित्रपटाने चौदा लाख रुपयाचा गल्ला जमवला. तर zapuk zupuk या चित्रपटाने पाचव्या दिवशी तब्बल सतरा लाख रुपयाचं कलेक्शन केलं. मात्र सहाव्या दिवशी या चित्रपटाच्या कमाईत थोडी घट झाल्याचं पाहायला मिळालं. सहाव्या दिवशीचं बॉक्स ऑफिस कलेक्शन होतं फक्त नऊ लाख रुपये. सातव्या दिवशी अजून या चित्रपटाची कमाई कमी झाली. सातव्या दिवशी या चित्रपटाने पाच लाखाचीच कमाई केली. एकंदरीत या चित्रपटाची पहिल्या आठवड्याची वर्ल्ड वाईड कमाई आहे एक कोटी चोवीस लाख रुपयाच्या आसपास. दरम्यान या चित्रपटाचं बजेट पाच कोटी असल्याचं सांगितलं जातंय. त्या मानाने या चित्रपटाची पहिल्या आठवड्याची कमाई ही खूपच कमी आहे. तर मित्रांनो, सूरज चव्हाणचा बहुचर्चित झापूक झुपूकला प्रेक्षक मिळत नसल्याने थिएटर रिकामे असल्याचे अनेक फोटोज आणि व्हिडिओज सोशल मीडियावर व्हायरल झाले. त्यानंतर kedar shinde यांनी स्वतः याबद्दल नाराजी व्यक्त केली. चित्रपट न पाहता टीका करणाऱ्यांचा त्यांनी इंस्टाग्राम लाईव्हमधून चांगला समाचार घेतला. तसेच सूरजच्या चाहत्यांना हा चित्रपट हिट करण्याचं आवाहन सुद्धा केलं. तर तुम्ही सूरज चव्हाणचा zapuk zupuk हा बहुचर्चित चित्रपट अजून पाहिला की नाही? पाहिला असेल तर कसा वाटला? सूरजचा अभिनय तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.